एका तरुणानं 20 वर्षीय तरुणीवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना सोमवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास गोल्फ क्लब जॉगिंग ट्रॅकवर घडली. या घटनेनंतर हल्लेखोर तरुणानं घटनास्थळावरून पळ काढला. मात्र पोलिसांनी हल्लेखोर तरुणास ताब्यात घेतलंय. पोलिसांच्या माहितीनुसार अशोक स्तंभ परिसरातील 20 वर्षीय तरुणी प्रियकरासोबत सोमवारी सकाळी गोल्फ जॉगिंग ट्रॅकवर फेरफटका मारत होती. यावेळी तिच्या ओळखीतील केदार दिनेश जंगम हा गोल्फ क्लबमध्ये येत तरुणीसोबत वाद घातला. यावेळी उभयतात शाब्दिक चकमकी झडल्यानं संतापाच्या भरात केदारनं धारदार शस्त्रानं तरुणीवर वार केल्यानं तिच्या पोटाला गंभीर दुखापत झाली. तिची प्रकृती सध्या चिंताजनक असून CT scan चाचणी करत तिच्यावर तातडीची शस्त्रक्रिया करण्यात आल्याचं डॉक्टरांकडून सांगण्यात आलंय.
सकाळी 9-9:30च्या दरम्यान 19 वर्षाची फिमेल आमच्याकडे ॲडमिट झाली with history of stab injury. MLC जी नोंद आहे त्याच्यामध्ये गोल्फ क्लबला तिला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने तिला स्टॅब केल्यामुळे तिला इमर्जन्सी आमच्याकडे घेऊन आणण्यात आलं. तिच्यावर सध्या उपचार सुरू आहे. सध्या तिची परिस्थिती स्थिर आहे. CT scan करून वगैरे तिला ऑपरेशनसाठी, एक्सप्लोरेशनसाठी घेतलेलं आहे. ऑपरेशननंतर आपल्याला डिटेल्स कळतील. आत्ताची प्रकृती तिची थोडी काळजी करण्यासारखी आहे. पोटामध्ये तिला राईट इलियाक फोसामध्ये स्टॅब इंजुरी आहे. त्यामुळे आता एक्सप्लोरेशनसाठी घेतलं आहे OTमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला एक्झॅक्ट तिचे डिटेल्स कळतील.
जॉगिंग ट्रॅकवर असलेल्या नागरिकांनी यावेळी धाव घेत हल्लेखोराला धरून ठेवत चोप दिला. घटनेची माहिती मिळताच मुंबई नाका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी केदारला ताब्यात घेतलंय. ही तरुणी त्याची चुलत आत्तेबहीण असून तिचे एकाशी प्रेमसंबंध होते. ते सहन न झाल्यानं केदारनं हा प्रकार केल्याची शक्यता वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप नरुटे यांनी वर्तवली.
आज सकाळी साधारण 9:15 ते 9:30च्या दरम्यान गोल्फ क्लब मैदान या ठिकाणी एका बळीत मुलीवर एका इसमाने वार केले. याबाबत आम्हाला कंट्रोल करून कॉल प्राप्त झाला. मी तात्काळ डबी पथकासह घटनास्थळी गेलो आणि लोकांच्या मदतीने प्रथम आरोपीस ताब्यात घेऊन बळीत मुलीस सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले. यामध्ये आरोपी केदार गणेश जंगम हिचं ह्या जी पीडित आहे तिच्याशी प्रेमसंबंध होता असे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं आहे. सदरबाबत योग्य तो गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे आणि आरोपीस पोलीस पथकाच्या मदतीने ताब्यात घेतलेला आहे. गुन्हा दाखल होताच आरोपीस अटक करण्याची तजवीज ठेवली आहे. सदरची मुलगी ही जो आपण ताब्यात घेतलेला जो इसम आहे, म्हणजे ज्याने वार केलेले आहेत, याच्या चुलत आत्याचीच मुलगी आहे ती, तिची रिलेटिव्ह आहे ती. आणि असं समजते की ही मुलगी त्याच्याच घरी राहायला होती, परंतु 2-3 दिवसापासून ह्या मुलीचं काही त्याला प्रेमसंबंध समजले असतील असा अंदाज आहे आणि त्यातूनच मग त्यांनी त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी बोलून वार केल्याचं समजतं.
तिथे का आले होते?
अगदी बरोबर आहे. तिच्यासोबत तिचा एक मित्र होता, म्हणजे ह्या मुलीचा एक मित्र होता आणि एक मैत्रीण होती, त्यांची चर्चा चालू असतानाच ही घटना घडली असावी असा आमचा प्रथमदर्शनी अंदाज आहे.
जखमी तरुणीला तातडीनं जवळच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील तपास मुंबई नाका पोलीस करत आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.